काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी कॉलेजला असताना माझा मित्र सुपल एक दिवस आला आणि मला बोलतो, अरे तुझी आयटम दिसली रे मला. मी बोललो, यार आयटम बोललो का, वहिनी बोल. बोलतो तुझी वहिनी दिसली मला. बोललो वहिनी तुझी माझी गर्लफ्रेंड यार. बोलतो जे काय आहे ते ती दिसली मला दुसऱ्या पोरग्यासोबत. आता मी संशय नाही पण तरी मी विचारलं काय करतो तिच्यासोबत. तर बोलतो एक पोरगा होता. विचारलं कसा होता दिसायला, तर बोलतो चिवत्या होता रे. बोललो हां मग ठीक आहे. बोलतो सेम तुझ्यासारखा होता. बोलतो वहिनीचा चॉईसच वाटतं असा आहे. मी विचारलं त्याला काय करत होते ते, तर बोलतो काय नाही, त्या पोरग्याने तिला चॉकलेट दिलं. तिकडनं माझा दुसरा मित्र पोचले, बोलतो कोण तो ले बेंचो तशी ना ती. हा ना म्हणजे हा माझा तीन वर्ष आधीचा मित्र, माझ्या एक वर्ष आधीला गर्लफ्रेंडला काय पण बोलला आणि मी ऐकून घेणार. मग सुपल बोलला अरे कॅडबरी दिली रे त्याने. मला बघितलं वहिनी रिस्पेक्ट झाल्या. तर बोलतो पण कॅडबरी तर दिली ना, तिने घेतली ना. बोललो हा रे. सुपलला विचारलं पुढे काय झालं रे, तर भोसले बोलतो काय झालं असणार, वहिनीने कॅडबरी खाल्ली असणार. सुपल बोलतो नाही, वहिनी बोलली मला ही नाही आवडत दुसरी आण. मी बोललो अरे तुम्हाला तर ती माहितीच आहे की तिला काय पण आवडत नाही, उगाच नाही मला बॉयफ्रेंड केलंय. आता म्हणजे आतून फाटले, पण तरी ह्या हरामखोरांना समजलं तर ती माझी खोलून मारतील. मी विचारलं सुपल पुढे काय झालं, तर बोलतो पुढे काय नाही, मी आलो तर परत तुझी आयटम. दुसरं बोलतो ए वहिनी बोल यार. आता माझं डोकं सांगलं. मी बोललो तू बोल तिला आयटम, पण मला सांग पुढे काय झालं. तर बोलतो काय नाही, ते दोघं जण गेले. मी बोललो यार अशी कशी काय गेली यार, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे यार. आणि म्हणजे दोघं मला चिडवतात, हा ॲनिव्हर्सरी, हा मोरे मोरे मोरे, हा मोरे लाजला. बोललो मोरे लाजला नाही, मोरेची फाटले. त्याला सुपल नंतर म्हणतो हा ॲनिव्हर्सरी आठवलं, तो पोरगा तिला कॅडबरी देताना बोलला हॅपी ॲनिव्हर्सरी टू अस. त्या दिवशी तीन गोष्टी झाल्या. पहिली म्हणजे माझा ब्रेकअप, दुसरी म्हणजे सुपलच्या मेंदूचा एम आर आय स्कॅन, कारण हा मेन गोष्टी सगळ्यात शेवटला सांगतो, आणि तिसरी म्हणजे माझ्या ॲनिव्हर्सरीच्या गिफ्टसाठी मी जे पैसे साठवलेले त्यातून आणि ब्रेकअप पार्टी घेतली.
व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बस एवढंच.